गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच या श्रवण करायला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे, समर्थांनी लिहिलेले मनाचे श्लोक, हे मनाचे श्लोक आहेत ना, हे मनुष्याला काय सांगत असतात बरं? कारण हे मन आहे ना, मनाच्या श्लोकांचा सध्या तुमच्या या आत्म्याशी जडलेला अर्थ म्हणजे तरी काय? म्हणजे मनाचे श्लोक म्हणजे जे मनाला हवं आहे ना ते मनाच्या श्लोकांमध्ये आहे. आणि मनावर विजय मिळवायचा असेल ना तर हे मनाचे श्लोक आहेत ना ते मनुष्याला मार्गदर्शन करत असतात. आणि हे मनाचे श्लोक आहेत ना हे मनाला समाधान निर्माण करतात. नाहीतर या कलियुगामध्ये, या जगामध्ये अशी कोणती भक्ती आहे का त्या भक्तीमध्ये तुम्हाला मनाला समाधान मिळेल? पण हे मनाचे श्लोक आहेत ना, ज्याच्या मुखामध्ये निर्माण होतात ना, ज्याच्या वैखरीमध्ये हे मनाचे श्लोक निर्माण होतात, त्या वैखरीमध्ये साक्षात भगवंत वसला जातो. हे मनाचे श्लोक आहेत ना, मनाला समाधान निर्माण करत असतात. तुमच्या जीवनामध्ये किती दुःख जरी आलं ना तरी हे मनाचे श्लोक आहेत ना, त्या दुःखाचं निवारण करून तुमच्या जीवनामध्ये सुख प्रदान करत असतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जयाचेणी नामे महादोष जाती, जयाचेणी नामे गती पाविजेती, जयाचेणी नामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मणी राम चिंतित जावा.
म्हणजे काय बघा, किती सुंदर श्लोक आहे. ज्याच्या नामस्मरणामुळं मोठमोठे दोष नाहीसे होतात ना, ज्याच्या नामस्मरणामुळं उत्तम गती प्राप्त होत असते ना, आणि ज्याच्या नामस्मरणामुळं पुण्यसंचय होतो, त्या रामाचं ध्यान आहे ना, ते पहाटेच्या वेळी ध्यान केलं पाहिजे. बघा, सर्रास या श्लोकाचा अर्थ आहे ना तो हाच आहे की सकाळी मनुष्यानं उठून, सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून जी आपल्याला उपासना सांगितलेली आहे ना, ती उपासना केली ना तर मनुष्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. कारण हा अनुभव आहे ना तो प्रत्येकाला आलेला आहे. जर तुम्ही हे नवीन निरूपण ऐकत असाल, जर तुम्ही भक्ती मार्गामध्ये नसाल तर या उपासनेला तुम्ही सुरुवात करा. समर्थांनी सांगितलेली ही उपासना आहे ना, ज्याच्या जीवनामध्ये घडेल ना त्याच्या जीवनाचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी निर्माण होईल. कारण ब्रह्ममुहूर्ताची उपासना आहे ना, भगवंत तुमच्याशी बोलत असतो. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती माळ जपायला सुरुवात करता ना, भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात करता, तेव्हा भगवंत आहे ना तुमच्या शरीराला झुलूक वाऱ्यासारखी देऊन जातो. असं का घडतं बरं? कारण ही भगवंताची आहे ना, भगवंताची विहार करण्याची वेळ आहे. आणि त्यावेळी भगवंत आहे ना सर्व जग झोपलेलं असतं, त्यावेळी भगवंत भ्रमण करत असतो. आणि भ्रमर करता करता जिथे नामस्मरण भगवंताला ऐकू येतं ना, तिथे 100% भगवंत पोचतो. म्हणून ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे ना ती अतिशय सुंदर वेळ आहे. आणि जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल ना, सर्व प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळवायची असतील ना, तर ब्रह्ममुहूर्ताची उपासना आहे ना ती सर्वात श्रेष्ठ मानली जाते. म्हणून आपल्या संतांनी सुद्धा बघा, आजपर्यंत इतकी वर्ष होऊन गेली तरीसुद्धा संत ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, samarth ramdas swami, बघा असे अनेक थोर संत होते ना, बघा त्यांनी नाव टिकून राहिलं ना, याचे खरे कारण काय होतं बरं? कारण त्यांचं नामावर अत्यंत प्रेम होतं ना. भगवंताच्या नामस्मरणामध्ये ते गुंग होऊन जायचे. त्या नामाला उपमा देताना त्या अमृतापेक्षाही गोड आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं ना. मग त्या नामाचं प्रेम आम्हाला का बरं नसावं? बघा, कधीतरी विचार करायला हवा की ज्या संतांनी हे सर्व लिहून ठेवलं आणि त्याचीच फळं आपण चाखण्यापेक्षा आपण वाईट विचारांमध्ये प्रवृत्त होत आहोत, पण ज्या अमृतापेक्षा सुद्धा गोड नाम आहे त्याला आपण का विसरत आहोत बरं? कारण ज्याप्रमाणे आपण तोंडात साखर घातल्यावर आम्हाला जर ती गोड लागली नाही ना, तर तो दोष साखरेचा नसून आमच्याच तोंडाला चव नाही असं आपण म्हणतो ना. पण त्याचप्रमाणे ही नामाची गोडी आहे ना, आमच्या अनुभवाला येत नसेल तर आमच्यामध्येच काहीतरी दोष असला पाहिजे. हे आपण का बरं पाहत नाही? कधीतरी विचार करायला हवा. जोपर्यंत आपण हा विचार करत नाही ना, तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होईल का? नाहीतर 10-10 वर्ष या भक्ती मार्गामध्ये राहून आपण काय निर्माण केलं, आपल्या जीवनामध्ये आपण काय केलं, कधीतरी आपण एकांत बसून विचार करायला हवा. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल ना, बघा अजूनपर्यंत जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठत नसाल, अजूनपर्यंत तुम्ही याचा अर्थ भक्तीला सुरुवातच केली नाही. तुमचे 10-20 वर्ष होते ना, ते वाया गेलेले आहेत असं तुम्ही समजून जा. कारण ही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची शक्ती आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये देवाचं स्वरूप निर्माण करत असते. बघा जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल ना, बघा तुमच्या जीवनामध्ये पूर्ण दिवस आहे ना एवढा समाधानी आणि सुखमय जाईल ना, तुम्हाला कसलंही दुःख होणार नाही. तुमच्या जीवनामध्ये कधीच वाईट कृत्य होणार नाही. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठा. पुढे समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे, बहुता परिहेची आता धरावे, रघुनायका पुलेसे करावे, दीनानाथ हे तोंडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. म्हणजे काय? म्हणजे अनेक गोष्टींच्या मागे धावत बसण्यापेक्षा आता हाच विचार धरून ठेव की तू रघुनायकस प्रभू श्रीरामास आपलेसे करून घ्यायचं आहे. आणि श्रीरामचंद्र आहे ना, हा दिनांचा नाथ आहे ना, हे ब्रीद सर्वत्र गाजत आहे. तेव्हा हे सज्जन म्हणा, तू प्रभू श्रीरामाशी एकरूप होऊन त्या ठाईच वास्तव कर. म्हणजे काय? म्हणजे तुझ्या बोलण्या चालण्यामध्ये उठण्यामध्ये प्रभू श्रीरामाचं नाम आहे ना, तू निरंतर घेत जा. पण तू असं करतोस का? बघा जेव्हा तू भक्ती मार्गामध्ये आहेस ना, 10-20 वर्ष झाली तू निरंतर भक्ती करत आहेस, पण एक हप्त्यामध्ये तू 2-2.5 तास श्रवण करतोस, पण पुन्हा दुसरा दिवस उजाडला ना, तुझ्या दिवसातले तुझ्या पूर्ण हप्त्यातले 5-6 वार आहेत ना ते तुझे परत तू तसंच वागणं चालू करतो, मग तुझ्या भक्तीचा काही फायदा आहे का? पण जर तुझ्या प्रत्येक कामामध्ये तू जर प्रभू श्री रामचंद्रांचं हे चिंतन केलंस ना, नामस्मरण केलंस, तर तुझ्या जीवनामध्ये वास्तवरूपी सत्य तुला दिसेल आणि प्रभू रामचंद्रांचा नक्कीच तुला दर्शनसुद्धा घडेल. पण तू असं वागलास तरच होईल ना, नाहीतर तसं होईल का? कधीच होणार नाही. पुढे समर्थ रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे, मना सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पाळटे भक्तिभावार्थ लागे, क्रिये विन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. म्हणजे काय? म्हणजे हे म्हणा सदा सर्वदा सज्जन साधू संतांच्या संगतीमध्ये तू राहा, म्हणजे तुझं मन आहे ना ते मन विचलित होणार नाही. या सत्संग संगतीमुळं, या सत्संगतीमुळं आपल्या सर्व क्रिया पलट होतात. म्हणजे काय? म्हणजे जर तुझ्या मनामध्ये जर वाईट विचार येत असतील ना, तर ते वाईट विचार थांबवण्याचं सामर्थ्य आहे ना या संत संगतीमध्ये आहे आणि त्या भक्तिभाव पूर्ण होतात, आचरणामध्ये बदल घडून येतो. हे स्वतः आचरणात आणल्याशिवाय फुकटची बडबड करू नकोस. बघा, अशा वाचाळतेतून निर्माण होणारे वादविवाद असतात ना, ते टाळून बंद करून जे सुसंवाद केले जातात ना, तेच परमार्थिक दृष्टीने हितकारक असतात ना. नाहीतर बघा, हा मनुष्यदेह आहे ना, भक्तिमार्गसुद्धा करतो, सर्व काही देवाचं चिंतनसुद्धा करतो, पण या वैखरीवर त्याचा ताबा असतो का? कधीच नसतो. जेव्हा तो भक्ती मार्गामध्ये असतो, जेव्हा तो एखाद्या मंदिरामध्ये असतो, एखाद्या हॉलमध्ये असतो, जेव्हा हे चिंतन चालू असतं ना, एक कानाने श्रवण करतो, पण या वैखरीमधून सर्व काही घालवून टाकतो. जिथे जे बोलायचं नसेल ते बोलू लागतो. दुसऱ्या धर्मीयांना तो नावं ठेवण्यामध्ये पटाईत असतो. दुसऱ्या बघा भक्ती मार्गाची तो बुराई करतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याने दुसऱ्या कोणत्या धर्माची बुराई करू नये, कारण ते पापच आहे ना. जिथे जिथे भगवंताचं नामस्मरण गायलं जातं ना, जिथे जिथे भजन कीर्तन होतं, ते एकच परमेश्वर तर एकच आहे ना, फक्त वेगळ्या नावाने होत असेल तर ते चुकीचं आहे का? अजिबात नाही.
समर्थांनी सांगितलेला आहे, हा मनुष्य देह आहे ना, जो नाशिवंत आहे त्याला जास्त प्रेरित होतो. जो नाशिवंत आहे ना, जो क्षणिक सुख आहे ना, त्यामध्ये गुंतला जातो. पण मृत्यूनंतरसुद्धा ज्याचा विजय होणार आहे त्या सुखाला तो कधीच जवळ करत नाही. ते सुख घेण्यासाठी तो कर्मांवर कधी भार देत नाही. म्हणजे काय, समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरुभक्ती दाखवली ना, समर्थांसाठी वाघिणीचं दूध आणलं ना, बघा ही सुंदर कथा तुम्हाला माहीतसुद्धा असेल. पण जे नवीन भक्तजन आहेत, जे नवीन माऊली आहेत ना, या समर्थांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघिणीचं दूध कशासाठी आणलं होतं बरं? बघा, छत्रपती शिवाजी महाराज होते ना, हे गुरु samarth ramdas swami यांचे एकनिष्ठच भक्त होते ना. राजा असल्यामुळं समर्थांचे त्याच्यावर प्रेम दिसून येतं. समर्थ जाणत होते आणि म्हणून त्यांनी इतर शिष्यांचा संशय दूर करण्याचं ठरवलं आणि समर्थ शिष्यासमवेत बघा एका जंगलामध्ये जातात आणि त्या जंगलामध्ये सगळे मार्ग चुकले आणि तेव्हाच समर्थ पोट दुखवण्याचे ढोंग करत एका गुहेमध्ये जाऊन झोपतात. आणि शिष्यांनी बघितलं की गुरुजी वेदनेमुळे कण्हत आहेत, म्हणजे गुरुजींना या पोटाचे विकार होत आहेत. त्यांची वेदना दूर करण्याचा उपाय आहे ना, तो सर्व शिष्यांनी विचारला. समर्थांनी उपाय सांगितल्यावर सर्व शिष्य मात्र हैराण होऊन एकमेकांकडे बघू लागले. ढोंगी भक्त उपाय करणार तरी कसे? सर्व शांत होऊन होते. बघा, तेवढ्यात शिवाजी महाराज समर्थांच्या दर्शनासाठी रानात आले होते आणि गुहेत वेदनेमुळं समर्थांना खूप त्रास होत आहे हे कळाल्यावर शिवाजी महाराज तिथे थांबले आणि हात जोडून वेदनेने कारण त्यावर काय उपाय करू शकतो असं विचारलं. तेव्हा गुरुजींनी इतर भक्तांना सांगितलं की त्याप्रमाणे शिवाजींना सांगितलं की भयंकर पोट दुखत आहे आणि हा रोग आहे ना असाध्य असल्यामुळं यावर एकच औषध काम करू शकतं, पण ते फार कठीण आहे. बघा, त्यावर शिवाजी महाराज म्हणाले, गुरुदेव आपण संकोच न करता औषध सांगा आणि आपली व्याधी बरी होत नाही ना तोपर्यंत मी शांत बसू शकणार नाही. तेव्हा समर्थ म्हणाले ना, यावर केवळ एकच औषध आहे, ते औषध म्हणजे वाघिणीचं ताजं दूध हेच औषध आहे आणि ते मिळणं अशक्य आहे.
हे ऐकल्यावर शिवाजी महाराज समर्थांना नमस्कार करून लगेच निघाले. थोडं दूर गेल्यानंतर त्यांना दोन वाघाचे छावे दिसले आणि तेव्हा महाराजांनी विचार केला की निश्चितच यांची आई देखील इथेच कुठेतरी असेल. ते तिथेच उभे राहिले आणि आपल्या पिल्लांजवळ मनुष्य बघून वाघीण तिथे आली आणि महाराजांवर गुरगुरू लागली. महाराज तर वाघिणीशी लढण्यास समर्थ होते, परंतु त्यांना लढायचं नव्हतं, तर वाघिणीचं दूध काढायचं होतं. आणि जेव्हा आता इथे समर्थांनी बघा किती सुंदर वर्णन केलेलं आहे, जेव्हा शिवाजींनी धैर्यानं हात जोडून वाघिणीला विनंती केली ना की मी येथे तुम्हाला मारायला आलेलो नाही, केवळ दूध घेण्यासाठी आलो आहे, कारण त्यांची व्याधी आहे ना ती बरी व्हावी म्हणून तुझं दूध पाहिजे, हे दूध मी समर्थांना देऊन येतो आणि हवं तर नंतर तू माझं भक्षण केलं ना तरी काही हरकत नाही. बघा शिवाजी महाराजांची ही भक्ती पाहून, ही विनम्रता बघून वाघीण त्याच वेळेला शांत झाली आणि महाराजांनी तिचं दूध काढलं. तिच्या या वागणुकीमुळं आनंदित होऊन महाराजांनी तिला नमस्कार केला आणि गुहेत ताबडतोब पोचले. महाराजांनी भरलेलं ते कमंडळू बघा ते बघितलं तेव्हा म्हटले, शेवटी तू वाघिणीचं दूध घेऊनच आलास शिवा, धन्य आहेस तू. तुझ्यासारखा शिष्य असल्यावर गुरु वेदनेत राहूच शकत नाही. म्हणजेच काय, म्हणजेच या कथेमधून तुम्हाला गुरुभक्ती काय असते ना ते समजलंच असेल. म्हणजेच हे जीवनाचं सार आहे ना ते आपल्या जीवनामध्ये निर्माण करायला हवं. बघा आपण विचार करा, आपण गुरुच्या आज्ञेचं पालन करतो का? बघा आपल्या आईवडिलांचं आपण पालन करतो का? जर आईवडील आपले वृद्ध होतात ना तेव्हा आपण आईवडिलांना शिव्या शिव्या द्यायला लागतो, त्यांना वाईट साईट बोलायला लागतो. पण जेव्हा आपण लहान होतो ना तेव्हा आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं ना हा मनुष्य विसरून जातो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, या भक्ती मार्गाचा आधार घेऊन जर मनुष्य जगला ना तर त्याच्या कुटुंबामध्ये समाधानाशिवाय दुसरं काहीच राहणार नाही. म्हणजे तुमच्या जीवनातले दुःख आहेत, तुमच्या जीवनातले वाईट विचार आहेत ना, ते कुठे पळून जातील तुम्हाला कळणारसुद्धा नाही. म्हणून आपल्या आईवडिलांची सेवा आहे ना ती प्रत्येक मुलाने करायला हवी. जोपर्यंत तुमचे आईवडील तुमच्या घरात आहेत ना तोपर्यंत हा परमेश्वर आहे ना तुमच्या घरात वास्तव्यालाच असतो. पण जेव्हा तुमच्या आईवडील बघा मृत्युमुखी होतात, बघा देवाघरी जातात ना, तेव्हा परमेश्वराला आपण भक्तिमार्गाने बोलावतो. पण जोपर्यंत आपल्या आईवडील घरात आहेत ना तोपर्यंत तुमचं घर परमेश्वर सोडून कुठेच जात नाही. कारण का? कारण त्या आईवडिलांमध्ये परमेश्वर भगवंत आहे ना, तो सामावलेला आहे. म्हणून प्रत्येकानं दुसरं कोणाची भक्ती केली नाही तरी चालेल, दुसरं कोणाचं नामस्मरण केलं नाही तरी चालेल. भगवंतांनी स्वतः सांगितलेलं आहे की माझं नामस्मरण तू एक वेळेला घेतलं नाही ना तरीही चालेल, पण तुझ्या आईवडिलांच्या पाया आहे ना तू रोज पडायला हवं, आईवडिलांचं दर्शन घ्यायला हवं, त्यांच्या जीवनामध्ये सुख आहे की नाही तू जबाबदारीनं पाहायला हवं. पण आत्ताचा मुलगा पाहतो का? अजिबात बघत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जगासारखं जगताना ना या मनाला त्रास होतो आणि मनासारखं जगताना जगालाच त्रास होत असतो ना. म्हणून मनुष्याने वागावं तरी कसं? बघा, जेव्हा जगासारखं आपण वागायला जातो ना तेव्हा या मनाला त्रास होत असतो, पण मनासारखं जगलं ना तर जगाला त्रास होतो. मग नक्की मनुष्याने वागावं तरी कसं? समर्थांनी सुंदर सांगितलेलं आहे, जर तुम्ही समर्थ विचारांनी वागले ना तर तुमच्या जीवनामध्ये कधीच वाईट विचार येणार नाहीत, तुमच्या जीवनामध्ये कधीच दुःख येणार नाहीत. म्हणजे हे मन आहे ना ते मन भरकटणारं असतं. या मनाला जर शांत करायचं असेल ना तर ही उपासना आहे ना ती ब्रह्ममुहूर्तावर समर्थांनी सांगितलेली आहे. हे नामस्मरण आहे ते हृदयामध्ये निर्माण करा. जेव्हा तुमच्या जीवनाची सुरुवात आहे ना, ही जीवनाची सकाळ आहे, समर्थांच्या विचारांनी होईल ना, श्रीराम प्रभुचंद्रांच्या या नामस्मरणाने होईल, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये कसलीही चिंता राहणार नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, काही मनुष्य आजारी झाला ना त्याला वेगवेगळ्या गोळ्या बघा या पोटामध्ये जाऊनसुद्धा किती लाखो रुपये खर्च करूनसुद्धा बरा होत नाही. पण हे मनाचे श्लोक आहेत ना, या वैखरीमधून जेव्हा निर्माण होतात ना तेव्हा तुमचं दुखणं, तुमचा आजार पण कुठे जातो ना, तुमचं दुःख कुठे जातं ना, हे काहीच कळत नाही. म्हणजे काय? म्हणजे असा एक चमत्कार होऊन जातो. आणि हा चमत्कार आहे ना तो मनाच्या श्लोकांमध्ये आहे. मनाचे श्लोक म्हणजे काय? म्हणजे मनाला शांत करण्याचं ठिकाण आहे ना ते म्हणजे मनाचे श्लोक. मनाशी काय बोलावं, मनाला काय हवं आहे हे मनाचे श्लोक ठरवत असतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, हे मनाचे श्लोक काय सांगतात बरं?
मनावीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. बघा किती सुंदर वर्णन केलेलं आहे, समर्थांनी सांगितलेलं आहे. कारण तू हे म्हणा, तू कधीच कोणाच्या बोलण्याचं दुःख मानू नकोस. ही समर्थ वाणी आहे ना, या मनाच्या श्लोकांमध्ये तुझं जीवन आहे ना ते प्रेरित करून टाक. म्हणजे काय, म्हणजे तू जर ज्या मनाला तुझ्या समजवण्याचा प्रयत्न केला ना तर तो नक्कीच समजेल आणि भक्ती मार्गामध्ये सुद्धा लागेल. पण तू जर निष्काळजीपणा दाखवला ना, तू जर कंटाळा केला ना, तर पुढे तुझ्या जीवनामध्ये खूप दुःख येणार आहे. आणि जर तू कंटाळा केला नाही, तू उपासनेला जर कंटाळा केला नाहीस ना, तू रोज निरंतर उपासना केलीस ना, तर नक्कीच भगवंत तुला भेटणार आहे. आणि तू कंटाळा अजिबात करू नकोस. कारण का, तू जर आताच कंटाळा केलास ना तर पुढे तुझ्यावर संकट जर निर्माण झालं ना तर त्या संकटाला हरण करणारा परमेश्वर तुझ्या वेळी धावेल का? बघ, तू विचार करून बघ. आणि येणाऱ्या काळामध्ये सुखाची घडी लोटता सुख आहे, म्हणजे तुझे दुःख आहेत ना तुझ्या जीवनामधून असे बाहेर निघून जातील ना, तुला कळणार सुद्धा नाही. म्हणून तू दुःखांना घाबरून तू हा भक्तिमार्ग सोडू नकोस. तुझ्या मनामध्ये अनेक असे विचार येत असतील, हा भक्तिमार्ग करून मी काय करणार आहे. पण हा भक्तिमार्ग आहे ना तुझ्या जीवनाचं सार आहे. आणि हे सार आहे ना ज्याच्या मनाला कळालं ना, त्याच्या जीवनामध्ये निरंतर समाधान निर्माण झालं, त्याच्या जीवनामध्ये निरंतर सुख निर्माण झालेलं आहे. तू बघू शकतोस, ज्यांना 10-10 20-20 वर्ष या भक्तिमार्गामध्ये झालेली आहेत त्यांचं जीवन बघ. जरी त्यांच्याकडे काही नसेल ना तरी त्यांच्या चेहऱ्यावर प्रेम बघ, त्यांच्या चेहऱ्याची सुंदरता बघ, त्याच्या मनाचा मोठेपणा बघ. तुला त्यांच्याकडे बघून शिकायचं आहे. आणि हे तू केलं नाहीस ना तर तुझ्या जीवनामध्ये जसं सुख लोटता सुख आहे ना तसं दुःख लोटता दुःखसुद्धा येईल. म्हणजे काय, म्हणजे सुखाची घडी कधी उलगडणार नाही. म्हणून तुझ्या हातामध्ये आतासुद्धा आहे हा भक्ती मार्गाचा झेंडा आहे ना, तो हातामध्ये धर आणि भगवंताचं नामस्मरण कर. तुझ्या जीवनामध्ये जरी आता दुःख असेल ना, त्याचा तू विचार करू नकोस. ते दुःख कुठे पळून जाईल ना आणि कधी तुला भगवंत भेटून जाईल तुला कळणार सुद्धा नाही. कारण माझा भगवंत आहे ना, तुझ्या या वैखरीमध्ये तू नामस्मरण चालू केलं ना, लगेच तुझ्या जीवनामध्ये कधी प्रचिती निर्माण होईल ना आणि कधी तुझं भलं करून जाईल तुला कळणार सुद्धा नाही. jay jay raghuvir samarth.